ज्येष्ठ समाजसेवक ANNA HAJARE यांनी शेतकऱ्यांच्या संपाला आता पाठिंबा दर्शवलाय. तसेच शेतकऱ्यांच्या बाजूने आपण सरकारबरोबर बोलणी करण्यासाठी तयार असल्याची असल्याचंही ANNA HAJARE यांनी सांगितलंय. अण्णांनी प्रसिद्धीपत्रक काढून शेतकऱ्यांच्या संपाला पाठिंबा जाहीर केलाय. सरकार शेतकऱ्यांच्या सहनशीलतेला दाद देत नसेल तेव्हा त्याला नाईलाजास्तव कायदा हातात घेण्या घेण्याची वेळ येते. असं घडणं हे समाज, राज्य व राष्ट्रहिताचं नसतं. त्यामुळेच कधीकधी आपणच आपल्या हाताने आपलेच नुकसान करून घेत असतो, कारण राष्ट्रीय संपत्ती ही आपलीच संपत्ती आहे. म्हणून अशा गोष्टी घडू नयेत यासाठी आंदोलनकर्त्यांनी संयम ठेवून शांततेने आंदोलन करणे आवश्यक आहे. तसेच सरकारनेही वेळीच विचार करून शेतकऱ्यांच्या मागण्यांची योग्य ती दखल घ्यावी असंही ANNA HAJARE यांनी स्पष्ट केलंय. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचा रिपोर्टर रोहित वाळके आपल्यासोबत आहे. रोहित, काय अधिक माहिती देशील? अण्णांनी शेतकऱ्यांच्या आंदोलना शेतकऱ्यांच्या आंदोलनाला आणि संपाला पाठिंबा दर्शवलाय, त्याचबरोबर ते सरकारबरोबर चर्चा करण्यासाठीही तयार आहेत. काय अधिक माहिती देशील?
प्रथमेश, अण्णांनी या आंदोलनाला सक्रिय पाठिंबा दर्शवत शेतकऱ्यांना या संपात शेतकऱ्यांना हमी भाव मिळत नाहीये, त्यामुळं नैराश्यातून शेतकरी आत्महत्या करतोय. या पार्श्वभूमीवर दोन दिवसापूर्वी एक शिष्टमंडळ जे आहे शेतकऱ्यांचं ते अण्णांच्या भेटीला गेलं होतं. भेट झाल्यानंतर अण्णांनी त्यावेळेस देखील या आंदोलनाला सक्रिय पाठिंबा दर्शवला होता. मात्र आज ज्या पद्धतीने आंदोलन जे आहे ते हिंसक होत चाललंय, तर अण्णांचं असं म्हणणं आहे की घटनात्मकदृष्ट्या अहिंसेच्या मार्गाने जर आंदोलन केलं तर आपला प्रश्न जो आहे तो लवकर सुटेल. आणि या प्रश्नावर मी मुख्यमंत्र्यांबरोबर देखील फोनवर माझी चर्चा झालेली आहे. मुख्यमंत्री देखील म्हणाले आहेत की मी चर्चेला तयार आहे. जर शेतकरी संघटना जर माझ्याबरोबर चर्चेला तयार आल्या तर मी त्यांच्याबरोबर चर्चा करेन. आणि अण्णा देखील या चर्चेमध्ये मध्यस्थीची भूमिका पार पाडण्याच्या भूमिकेमध्ये आहेत. या प्रथमेश.
नक्कीच रोहित, अण्णा हजारेंनी शेतकरी संपाला पाठिंबा दर्शवलाय, तसेच शेतकऱ्यांच्या बाजूने आपण मुख्यमंत्र्यांबरोबर बोलण्यासाठी तयार आहोत असं देखील ANNA HAJARE म्हणाले आहेत.